नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चवळीच्या ओल्या शेंगाची भाजी एकदम गावरान पद्धतीने आणि झटपट कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, इथे मी चवळीची भाजी बनवण्यासाठी इथं गावरान शेंगा घेतलेल्या आहेत चवळीच्या, अशा कोवळ्या कोवळ्या, आणि त्याचे असे बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे निवडून झाल्याच्यानंतर मी एका पाण्याने धुवून पण घेतलेले आहेत. आणि आता आपण भाजी बनवायला घेऊ. गॅसवरती मी कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. तोपर्यंत तेल तापेपर्यंत इथे मी एका गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला ही भाजी रस्सा भाजी बनवायची आहे ना, त्यामुळे ही भाजी खायला खूप भारी लागते. आता तेल पण आपलं छान प्रकारे तापत आहे. आता आपलं तेल आहे ना असं मस्त छान प्रकारे तापलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला शेंगा ज्या आपण घेतल्या होत्या ना अशा निसून त्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या गावरान चवळीच्या शेंगा आहेत पहा, आणि याची भाजी ना एकदम भारी लागते. तर ह्या शेंगा आपल्याला तेलामध्ये ना मस्त अशा छान भाजून घ्यायच्या आहेत आणि एकसारखे हलवत अशा शेंगा भाजून घेतल्या ना की मग आपली शेंगाची भाजी ना एकदम भारी बनते. अशा एकसारख्या हलवत आहे ना छान मस्त भाजून घ्यायच्या थोडेसे डाग पडेपर्यंत. हे पहा, आता 1 मिनिट झालेला आहे आणि मी असंच एकसारखं परतत आहे ना शेंगा मस्त तेलामध्ये अशा हलवत अशा भाजून घेणार आहे. भाज्या सगळ्यांनाच बनवायला येतात, परंतु भाज्या बनवण्याची किंवा फोडणी देण्याची पद्धत जी असते ना ती प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि पद्धत बदलली की भाजीची टेस्ट आणि चवसुद्धा तितकीच बदलते. त्यामुळे तुम्ही पण नक्की अशा प्रकारे भाज्या बनवत जावा, एकदम भारी बनतात. हे पहा, आपल्या शेंगांना ना छोटे छोटे असे मस्त भाजलेले डाग पडलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला लगेच शेंगा साईडला करून मी थोडंसं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे पहा. लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचे देठ आहेत ना ते यामध्ये घालून छान प्रकारे परतून घेणार आहे.
आता आपलं लसूण खोबरं पण छान मस्त परतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी चवीपुरती हळद घेतलेली आहे, ती पण तेलामध्ये छान मस्त परतून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. लाल तिखट घेतलेलं आहे 1 चमचा चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हे तिखट आणि मीठ तेलामध्ये मस्त असं शेंगामध्ये मिक्स करून छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पण नक्की एकदा अशा चवळीच्या ओल्या शेंगांची भाजी करून पहा, खूप भारी लागते. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट. मी अर्धी वाटी इतकं वापरलेलं आहे, ते पण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ओतायचं आहे गरम पाणी. गरम पाणी ओतल्यामुळे ना थोडं थोडं करत ओतायचं आहे. गरम पाणी ओतल्यामुळे आपल्या भाजीला ना मस्त अशी तर्री पण येते आणि चव जी असते ना भाजीची एकदम भारी बनते. त्यामुळे गार पाणी न वापरता आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे रस्सा भाजी बनवण्यासाठी. आता तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं पाणी तुम्ही यामध्ये ओतून घेऊ शकता. आणि हे पहा, आता मी एक अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे. तर तुम्हाला किती पाणी ओतायचं आहे किंवा जरा अजून थोडंसं कमी पाणी वापरलं तुम्ही तरीसुद्धा चालेल. आता ह्या भाजीला आपल्याला छान प्रकारे एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्या भाजीला आहे ना एकदम मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता मी गॅस आहे ना एकदम असा मीडियम ठेवणार आहे आणि मीडियम गॅसवरती अर्धवट झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं मस्त अशी भाजी शिजून घेणार आहे. हे पहा, आता 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहू. आपली भाजी ना एकदम मस्त अशी शिजलेली आहे आणि तर्री पण खूप छान अशी आलेली आहे पहा. आणि ही भाजी ना एकदम भारी लागते खायला. तुम्ही पण एकदा नक्की अशी चवळीच्या शेंगांची भाजी करून पहा. ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खूप भारी लागते. आणि तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या चवळीच्या शेंगाची भाजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू.